पुण्यात काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत ते गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचार दरम्यान त्यांचं निधन झालं. त्यानंतर आता त्यांचे वडील आंदेकर टोळीचे प्रमुख असलेल्या बंडू आंदेकर यांनी प्रथमच या घटनेवर प्रतिक्रिया दिली. आंदेकर यांच्या हत्येनंतर टोळी युद्ध भडकण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यावर बोलताना बंडू आंदेकर म्हटले की, मी शपथ घेऊन सांगतो, असं काही करणार नाही. मी आता न्यायाची वाट बघेल. दरम्यान आम्ही गुन्हेगार होतो तर आम्हाला मारायचं होतं, निरपराध मुलाला का मारला असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी बोलताना त्यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. टार्गेट मी आणि कृष्णाच होतो, त्यांना आम्हाला मारायचं होतं, पण वनराजची हत्या झाली. वनराजची काही चूक नव्हती. पुढे म्हणताना ते म्हणाले, मी आता गुन्हेगारी सोडली आहे. घरातले बाकीचे गुन्हेगार नाहीत. दोन भाऊ, बहीण, बायको, मुलगा नगरसेवक झाले, पण आमचा दरारा बघवत नाही म्हणून हे कसं करतात. आम्ही काही नाही केलं तरी आम्हाला अडकवतात. सोमनाथ गायकवाड माझाच नंबरकारी मीच मोठा केला आणि माझ्यावर उलटला. वनराजची हत्या केली असं यावेळी बंडू आंदेकर यांनी म्हटलं आहे. मला नैसर्गिक न्यायाची अपेक्षा आहे. आता मी बदला वगैरे घेणार नाही. कुटुंब उघडं पडेल असंही यावेळी बंडू आंदेकर यांनी म्हटलं आहे. वनराज आंदेकर यांच्यावर चौकात उभे असताना गोळीबार करण्यात आला होता. एकूण पाच राऊंड फायर करण्यात आले, त्यामध्ये त्यांचं निधन झालं आहे.